नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला सोयाबीनचा प्लॉट, ज्यामध्ये येलो मोझॅक हा रोग आलेला आहे आणि पूर्ण सोयाबीन हे वाळण्यास सुरुवात झालेली आहे पिवळे येऊन. तुम्ही बघू शकता शेंग जे आहे ते खूप म्हणजे भरली नाही, त्यामधील दाणे त्याची साईज खूप लहान आहे दाण्यांची. काही दिवसापूर्वी जेव्हा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये डाव्या साईडने, काही दिवसापूर्वी जेव्हा येलो मोझॅक याची सुरुवात झाली होती तेव्हा फक्त कुठे कुठेच पिवळेपणा दिसून येत होता आणि तो त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण फवारणी पण घेतली होती, पण त्याचा तेवढा काही फायदा झालेला नाही. काही शेंगा भरल्या, काही शेंगा खूप भरल्याच नाही आणि काही शेंगामधील दाणे खूप बारीक असे आहे. आपण बघू वाटल्यास शेंग फोडून त्यामधील दाण्याची साईज तुम्हाला दाखवतो. काही दिवसापूर्वी जेव्हा आपण शेंग ही म्हणजे हिरवीच होती तेव्हा सुद्धा आपण फोडून पाहिली होती जिथे येलो मोझॅक आला तिथे. आणि आता आपण बघू बघू शकता तुम्ही आता म्हणजे वाळून सोयाबीन एवढे झालेले आहे आणि ते पंधरा दिवसाआधीचं आहे सोयाबीन आहे बाजूचे. असंच जर स्पीडनं सोयाबीन वाळत राहिलं म्हणजेच येलो मोझॅकचा प्रादुर्भाव दिसून येत राहिला तर पुढच्या आठ दहा दिवसात सोयाबीन कापणीला येऊन जाईल. कारण की इथून पंधरा दिवसाआधी सोयाबीन हे थोडेफार चांगले होते, कुठे कुठेच येलो मोझॅक दिसून येत होता, पण आता पूर्ण प्लॉट पिवळा पडून दिसत असेल तुम्हाला. पुढच्या आठ दिवसामध्ये पूर्ण प्लॉट कापणीला येऊन जाईल. तसंच म्हणता येईल की पाण्याची कमतरतासुद्धा आमच्याकडे मागील पंधरा दिवस झाले पाणीच नाही आला, म्हणून सुद्धा येलो मोझॅक थोडा जास्तच फास्ट पसरला आणि यावर काही उपायसुद्धा नाही.